तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
एका गंभीर रुग्णाला घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकेच्या मार्गात एक कुत्रा आडवा आल्याने रुग्णवाहिकेची कुत्र्याला धडक बसली. यामध्ये कुत्रा गंभीर जखमी झाला. आपला कुत्रा चिरडला गेल्यानं त्याचा मालक चांगलाच संतप्त झाला. त्यानं थेट त्याने त्या रुग्णवाहिकेची चावी काढली. रुग्णालयाच्या चालकानं वारंवार विनंती करूनही कुत्र्याच्या मालकाचं समाधान झालं नाही. या सर्व प्रकारात रुग्णवाहिकेतील गंभीर रुग्णाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणानंतर शंकर लालू मिटकर या व्यक्तीच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोल्यातील रुग्णवाहिका चालक सुखदेव मालठाणकर हे अकोट नगरपालिकेतील एका गंभीर रुग्णास तातडीने अकोला येथे अधिक उपचारासाठी घेऊन जात होते. दरम्यान अकोला येथे जात असताना रस्त्यातील चोहोट्टा बाजारमध्ये त्यांची रुग्णवाहिका एका कुत्र्याला धडकली. त्यात तो कुत्रा चिरडला गेला. त्यामुळे या कुत्र्याचा मालक शंकर लालू मिरटकर चांगलाच संतापला. मिरटकरनं या रुग्णवाहिकेचा दोन किलोमीटर पाठलाग केला. त्यानं मालठाणकर यांना माझ्या कुत्र्याला तू चिरडले आणि त्याला दवाखान्यात घेऊन चल असे म्हटले. मिरटकर इतक्यावरच थांबला नाही. त्यानं रुग्णवाहिकेची चावी काढून घेतली. रुग्णवाहिकेत गंभीर रुग्ण आहे, आम्हाला जाऊ दे अशी विनंती मालठाणकर यांनी केली, पण मिरटकरवर काहीही परिणाम झाला नाही. या सर्व प्रकाराचं बराच वेळ गेल्यानं रुग्णवाहिकेतील रुग्णाचा अखेर मृत्यू झाला. या मृत्यूनंतर अकोटमध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणाचा चोहोट्टा बाजार पोलीस चौकीमध्ये शंकर लालू मिरटकर यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले आहे. M C N news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.